नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 28 फेब्रुवारी 2025. शेतमाल ज्वारी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल जात आहे पांढरी. शेतमाल हरभरा आवक 270 क्विंटल, कमीत कमी 5180, सरसंद्राई 5395, जास्तीत जास्त 5470 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 12 क्विंटल, कमीत कमी 6900, सरसंद्राई 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 754 क्विंटल, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सरसंद्राई 7418 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7487 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 298 क्विंटल, कमीत कमी 7277, सरसंद्राई 7555, जास्तीत जास्त दर 7560 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 112 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त दर 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5350, सरसंद्राई 5350 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 16 क्विंटल जाते सफेद, कमीत कमी 5 रुपये, सरसंद्राई 5330, सरसंद्राई 5330, जास्तीत जास्त दर 5700 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 10,187 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4030, जास्तीत जास्त दर 4060 रुपये क्विंटल. सोयाबीन जाते पिवळा आवक 9987 क्विंटल, कमीत कमी 3840, सरसंद्राई 3974, जास्तीत जास्त 4096 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.